Suresh Londhe मलकापूरकर आपल्या समोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचा शीर्षक आहे नाळ. धिनताना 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 धिनताना. आज लोचनात माझ्या रात अंधारी दाटली, आज लोचनात माझ्या रात अंधारी दाटली, नाळ तुटली तुटली न माया आटली आटली, नाळ तुटली तुटली न माया आटली आटली. नाही कोणाच कोणाला, नाही कोणाच कोणाला येथे सोयर सूतक, नाही कोणाच कोणाला येथे सोयर सूतक. देव समजाव ज्याला, देव समजाव ज्याला, निघे असुर घातक. नाही कोणाच कोणाला येथे सोयर सूतक, देव समजाव ज्याला, निघे असुर घातक. शोध पुनवेचा घेता, शोध पुनवेचा घेता, शोध पुनवेचा घेता, मज उवास भेटली, नाळ तुटली तुटली, नाळ तुटली तुटली न माया आटली आटली, नाळ तुटली तुटली न माया आटली आटली. तीक्ष्ण काटेच राहिली, तीक्ष्ण काटेच राहिली, फुल झडून गा गेली, फुल झडून गा गेली, सारी फिरतीची पाखरन तेही उडून गा गेली, सारी फिरतीची पाखरन तेही उडून गा गेली. कीड मुळाला लागता, कीड मुळाला लागता, कीड मुळाला लागता, कीड मुळाला लागता, वाढ झाडाची खुंटली, नाळ तुटली तुटली न माया आटली आटली, नाळ तुटली तुटली न माया आटली आटली.
छंद शेताला खाण्याचा, छंद शेताला खाण्याचा, येथे कुंपणा जडला. छंद शेताला खाण्याचा, येथे कुंपणा जडला. चंदनाचा तो सुगंध आज कोठे गादडला. चंदनाचा तो सुगंध आज कोठे गादडला. आहे स्वार्थाच्या बाजारी, आहे स्वार्थाच्या बाजारी, आहे स्वार्थाच्या बाजारी, त्यांनी दुकान थाटली. नाळ तुटली तुटली न माया आटली आटली. नाळ तुटली तुटली न माया आटली आटली. आज लोचनात माझ्या, आज लोचनात माझ्या, आज लोचनात माझ्या रात अंधारी दाटली. आज लोचनात माझ्या रात अंधारी दाटली. नाळ तुटली तुटली न माया आटली आटली. नाळ तुटली तुटली न माया आटली आटली. नाळ तुटली तुटली न माया आटली आटली. धन्यवाद. Suresh Londhe मलकापूरकर आपल्या समोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचा शीर्षक.